नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तर आज आहे, काल झाली एकादशी आणि आज आहे द्वादश. म्हटल्यावरती सर्व देवांचे आज उपवास सुटते. तर आमच्याकडे अशी प्रथा आहे की आषाढ महिन्यामध्ये नैवेद्य 3 वेळेस दाखवतात, म्हणजे देवाला 3 वेळेस नैवेद्य केले जातात. तर आम्ही एक वेळेस केले होते. तर आज आहे द्वादशी, म्हटलं चला आज नैवेद्य सोडूया. म्हणजे कसं की आपल्या हिंदू धर्मानुसार म्हटलं जातं, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी द्वादशी ती म्हणजे उपवास सोडवण्याचा तो दिवस असतो. तर आम्ही आज बनवणार आहोत देवासाठी नैवेद्य. तर <clears throat> व्हिडिओला असेच शेवटपर्यंत कंटिन्यू राहा, आपला व्हिडिओ बघत राहा. तर इकडे चालू आहे भजे बनवायचं आणि भजे आणि साध्या पोळ्याचे नैवेद्य. पोळी नाही काय म्हणतात त्याला, चपातीचे साधे नैवेद्य आहे ना. इकडे पापड कुरडे काढून घेतले, वरण भात ते सगळं आवरलं.
किती करायचे नैवेद्य?
50-60 नैवेद्य लागायचे आपल्याला.
कुठं ठेवायचे नैवेद्य?
ते भोवण्या माहिती का? त्या भोवण्याला 10 का 5 वाजता काहीतरी गायला. ही खानदेशाई, खानदेशाई माहिती का? रोडच्या इकडे आणि आपली लक्ष्मीई, परत ते गावात असे बरं बाई करायचे, बाई बैले नैवेद्य करायचे.
अशी साईज करू का?
मला काय वाटलं अगोदर, हां कशी साईज ठेवू, मला काय वाटायचं अगोदर आपले 20 25 25 पीस करायचे असते, ते बाई माझी नाही एवढे नैवेद्य लागायचे. आपले तर लेट झाले, बाई असते तर आपले नैवेद्य लवकर झाले असते याच्या अगोदर. आता काय सोमवारी श्रावण सोमवार सुरू होणार नाही, परत तीनदा.
तीनदा द्यावं लागते ते.
आता आपल्या दुसरी वेळेस सवासणी घालायचे राहिले अजून आपल्या सवासणी घालून एक दिवस.
पहिले कधी दिले? पहिले कधी? पहिले कधी दिले?
पहिले ते त्या दिवशीचे 1 2 आणि हे 3. एक तर हे गॅसचे 2 शेगड्या जोडल्या असते बरं चालू असतं. मी म्हणते गॅस का भजी कसं काय तळा ना, एकदम गॅस स्लो झालेला आहे.
अहो ते आणल्यापासून कमी चालतंय बरं का. कमी चालतोय.
ह्यावेळेस कमी चालतो का?
हा.
कसं काय?
काय माहित.
पण टाकीचा नाही काही संबंध नाही ना, कमी येतं काही तरी.
हम्म.
आता पिलूचं आवरलं पाहिजे फक्त लवकर.
तिचा डब्बा झाला नाही का?
डब्याला दिली द्यायचं.
पुऱ्या काढून
पुरी नाही, आपली पोळी पोळी करू ना, साधी चपाती. मला वाटलं होतं चूल पेटावं लागेल, पण मला वाटतं ॲडजस्ट होईन आता. तरी भाजी काहीतरी करायची राहिली, भाजी काय करावं पण
काय करता?
काहीतरी भाजी करावं लागेल ना.
काही नाही भाजी.
ते हरभऱ्याची भाजी करावं लागेल. मी बाजारला गेले असते आतापर्यंत तर भाजी आली असती. मी टमाटे आणते आपल्याला, सगळेच बाजारला देऊन टाकते. घरचे असलं खायला नाही भेटत परत आपल्याला.
याचीच करा नाही तर भाजी.
नाही, टोमॅटोची भाजी असते नैवेद्याला. भाजी भाजी नैवेद्याची भाजी म्हणते मी, आपली भाजी नाही.
नैवेद्याला न्यायची का? मागच्या वेळेस हर्षीची बी होती ना.
इथं
असं करून दिलं तर गोल गोल छोटी छोटी.
मला कसं काय आठवत नाही, मी नव्हते का?
तुम्ही नव्हता एवढं लय करून ठेवलं होतं.
इतकी छोटाली. हां,
उगं काहीतरी असे छोटे छोटे हे होते नैवेद्य.
मग नैवेद्य हे छोटालीच होते, पण पुरणपोळीच फक्त असं ते एकदम असं टम्म फुगतो ना. फिर
असे केलं ते मग.
चाललं ते, काय अडचण नाही. आता तवा पटकन तापला पाहिजे, पण तो नैवेद्य चिकटले नाही पाहिजे बरं का.
पेपर नाही ना.
पेपर नाही का?
काका आल्यावर बघ तुला कसे फटके देणार आहे.
काय
तो आवरला नाही ना, शाळेत जायचं नाही का?
काय आवडलं?
पिलू, तू स्कूलमध्ये जाणार नाही तू आज?
आज काय?
काही नाही,
मग हे कोण गेलं?
ते देवबाप्पाला केलं.
आणि ते पुढचं लिहायचं नाही बरं का त्या बुकमध्ये आज आणखीन ते शिकवलेलं नाही.
मी लिहिलेलं आहे अजून.
कशाला लिहिलं बरं?
मम्मी ते लिहिते ना.
नाही नाही, मीच सांगितल्याशिवाय नाही लिहित.
असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ.
ते मागचं आधी म्हणायचं व्यवस्थित, ते आलं तरच पुढं.
व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
जायचं म्हणा.